नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सायाटिका म्हणजे काय, त्याची काय कारणं आहेत, कोणती लक्षणं सायाटिकामुळे शरीरावर दिसून येतात, त्यावर कोणते साधे सरळ सोपे उपाय आहेत आणि सायाटिकावरचे उत्तम असे होमिओपॅथिक उपचार कोणते आहेत ते सविस्तरपणे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सायाटिका या आजाराला सायाटिका हे नाव का दिलं गेलंय? का तर आपल्या शरीरामध्ये एक सायाटिका नावाची नर्व असते, ज्याला आपण नस असं म्हणतो. तर ही आपल्या शरीरातील सगळ्यात लांब आणि जाड अशी नस असते. साधारण करंगळीच्या जाडीची ही नस असते आणि या नसेची जी सुरुवात असते ती आपल्या शरीरामध्ये कमरेच्या खालच्या बाजूपासून, म्हणजे साधारण L4 to S3 पासून या नर्वचं ओरिजिन होतं आणि संपूर्ण मांड्यांच्या मागच्या बाजूने, गुडघ्याच्या मागच्या बाजूने, घोट्यापर्यंत आणि नंतर पायापर्यंत अशी ही नर्व एवढी लांब अशी पूर्ण शरीरामध्ये मागच्या बाजूने जाते. म्हणजेच पायाच्या संपूर्ण मागच्या बाजूने ही नस गेलेली असते. तर या नसेवर ज्यावेळेला सूज येते, ही नस ज्यावेळेला दबली जाते, काही प्रमाणात इन्फेक्शन होतं या नसेला, त्यावेळेला आपल्याला प्रचंड प्रमाणात वेदना जाणवतात पायामध्ये, कमरेमध्ये आणि याच कंडिशनला आपण सायाटिका असं म्हणतो. आता बघूयात की सायाटिकाची महत्वाची कारणं काय. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेला वात आणि कफ दोष दूषित होतो, म्हणजेच आपल्या चुकीच्या आहार पद्धतीमुळे ज्यावेळेला आपली चयापचय क्रिया बिघडते आणि आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा वात वाढतो, शरीरामध्ये गॅसेस तयार होतात, कोरडेपणा शरीरातील वाढतो, रुक्षता वाढते आणि हा वात ज्यावेळेला सायटिक नावाच्या नर्वमध्ये स्थित होतो त्यावेळेला प्रचंड प्रमाणात त्या नर्वमध्ये वेदना जाणवतात आणि त्यालाच आपण सायाटिका असं म्हणतो. मॉडर्न सायन्सनुसार सायटिकाची महत्वाची कारणं कुठली, तर सगळ्यात महत्वाचं कारण हर्निएशन ऑफ the disk, त्यालाच आपण बल्जिंग ऑफ the disk किंवा स्लिप डिस्क असं म्हणतो. ज्यावेळेला डिस्कवरती, गादीवरती सूज येते त्यावेळेला सायटिका सारखे आजार सुरू होतात. त्यानंतर डिजनरेटिव्ह चेंजेस इन डिस्क, ज्यावेळेला दोन मणक्यांच्या मध्ये एक कुशन असतं ज्याला इंटरव्हर्टिब्रल डिस्क किंवा आपल्या बोलीभाषेत त्याला आपण गादी असं म्हणतो, त्या गादीची ज्यावेळेला झीज होते, तिथलं जेली लाईक फ्लुइड ज्यावेळेला कमी होतं आणि ती कोरडे पडायला लागतं, त्यावेळेला तिथलं कुशन कमी होतं आणि गादीची झीज होते. अशा कंडिशनमध्ये दोन्ही व्हर्टिब्रेज एकमेकांवरती घासले जातात आणि या वेळेस ही जी नर्व असते ती दबली जाते, कॉम्प्रेस होते आणि मग सायाटिका सारखे आजार आपल्याला सुरू होतात. त्यानंतर वयानुसार, वाढत्या वयानुसार ज्या वेळेला व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी जाणवते त्यावेळेला वयाच्या 40 नंतर हे सायटिकाचे आजार हे जास्ती प्रमाणात आम्हाला पाहायला मिळतात. नंतर इंजुरी, तुम्हाला जर कुठली दुखापत झाली असेल, तर यावेळेस सुद्धा सायटिकाचे त्रास सुरू होतात. आर्थरायटिस आहे, स्पॉन्डिलायटिस सारखे त्रास असतील, अशा कंडिशनमध्ये सुद्धा सायटिक पेन्स या पाहायला मिळतात. वाढलेलं वजन, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, ते सुद्धा एक महत्वाचं कारण आहे सायटिका होण्यासाठी. प्रेग्नन्सी म्हणजे गरोदरपणात आपसुकच वाढलेल्या गर्भाच्या वजनाचा परिणाम ह्या त्या स्त्रीच्या मणक्यावर होतो, पाठीवर होतो, कमरेवर होतो, पायांवर होतो आणि ती नर्व दबली जाते. त्यामुळे प्रचंड प्रमाणात एका बाजूला उजवा किंवा डावा पाय दुखण्याच्या वेदना आपल्याला अशा गरोदर महिलांमध्ये पाहायला मिळतात. प्रसूतीनंतर त्या वेदना हळूहळू कमी होतात. काही क्वचितच महिलांमध्ये त्या पुढे पाहायला मिळतात. तर ही काही महत्वाची कारणं होती सायटिकासाठीची. आता आपण बघूयात की लक्षणं कुठली दिसून येतात ज्यावेळेला सायटिकाचे त्रास होतात. तर मगाशीच मी सांगितलं की प्रचंड प्रमाणात तुमच्या पायामध्ये चमका निघतात, वेदना असतात, कमरेच्या खालच्या भागापासून वेदना सुरू होतात, पायाच्या मागच्या बाजूने त्या वेदना चालू असतात आणि शेवटी त्या पायापर्यंत म्हणजे तळपायापर्यंत सुद्धा, टाचेपर्यंत सुद्धा जातात. तर वेदनांचं स्वरूप कसं असतं, तर अतिशय चमका निघाल्यासारखं, इलेक्ट्रिक शूटिंग शार्प पेन असतात. त्यानंतर पाय जड होणे, पायाला मुंग्या येणे, पाय बधीर होणे, पाय ठेवण्यासही खाली त्रास होणे, अशा तक्रारी पेशंटमध्ये पाहायला मिळतात. काही पेशंटमध्ये त्या ठिकाणी आगाग जळजळ सुद्धा आपल्याला झाल्याची पाहायला मिळते. तर ही काही महत्वाची लक्षणं होती सायटिकाची. आता आपण बघूयात की कुठल्या गोष्टींनी हा सायटिकाचा त्रास वाढतो. तर सतत एका ठिकाणी बसण्याचं काम असणारे म्हणजेच बैठी जीवनशैली असणाऱ्या व्यक्तींना हा त्रास वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ज्यांना पुढे वाकून काम करण्याची सतत सवय असते, बेंडिंग फॉरवर्ड कंडिशनमध्ये सुद्धा ह्या वेदना ज्या आहेत सायटिकाच्या त्या वाढू शकतात. किंवा सडनली जर लेफ्ट वेट लिफ्टिंग तुम्ही करत असाल, अचानकपणे वजन उचलत असाल तर त्याचा जर्क जो आहे तो मणक्याला बसतो, कमरेला बसतो आणि मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा ही नर्व दबली जाते. त्या कंडिशनमध्ये सुद्धा सायटिकाचे त्रास होतात. बऱ्याच महिलांना दररोज वजन उचलावं लागतं, हंडे उचलावे लागतात, बादल्या उचलाव्या लागतात. अशा कंडिशनमध्ये मणक्यांवर सूज येते आणि त्यामुळे हा त्रास सुरू होतो. बऱ्याच हमाल लोकांना दररोज वजन उचलण्याचं काम असतं, अशांना सुद्धा हे त्रास सुरू होतात. बैठी जीवनशैलीमध्ये सतत कम्प्युटर समोर बसणे, ऑफिस वर्कसाठी तासनतास बसणे, अशा कंडिशनमध्ये सुद्धा सायटिकासारख्या वेदना सुरू होतात. ड्रायव्हर लोकांना सतत लांबचे प्रवास बसून केल्यामुळे त्यांच्या मणक्यावरती सतत जर्क्स बसत असतात आणि अशा कंडिशनमध्ये सुद्धा सायटिकासारख्या वेदना ड्रायव्हर लोकांना जास्ती प्रमाणात पाहायला मिळतात. मग आता हे टाळण्यासाठी आपण साधं सरळ काय करू शकतो, तर कुठल्याही पोझिशनमध्ये अर्ध्या तासाच्या वर न बसणे हा यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणजे जर तुम्ही एका जागी खूप वेळ बसले असाल तर अर्ध्या तासाने अपेक्षित आहे की तुम्ही उठून थोडंसं फिरलं पाहिजे, स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस केले पाहिजे. जर तुम्ही खूप वेळ उभा राहत असाल तर अर्ध्या तासाने तुम्ही थोड्या वेळासाठी बसले पाहिजे, त्यावेळेस सुद्धा तुम्ही स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस केले पाहिजे.
त्यानंतर तुमची चुकीची जी बसण्याची पद्धत आहे, म्हणजे तुमचं रॉंग पोश्चर, पाठीला बाक काढून जर तुम्ही बसत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे हे त्रास वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे पाठीचा कणा ताठ ठेवून बसणं अपेक्षित आहे. दर अर्ध्या तासांनी तुमची पोझिशन बदलून हालचाल करणं हे अतिशय महत्वाचं आहे. स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस करणं महत्वाचं आहे. त्यातल्या त्यात पाठीला मागच्या बाजूने ताण मिळेल, म्हणजेच काय की बॅक एक्सटेन्शन एक्सरसाइज किंवा बॅक स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज तुम्ही जेवढे कराल तेवढं मूळ तुमचं डिस्कवरची जी सूज आहे, बल्जिंग आहे, ते कमी व्हायला मदत होईल आणि आजाराचं मूळ कारण निघून जाईल. त्यामुळे आम्ही नेहमी आमच्या होमिओपॅथिक उपचारांसोबत पेशंटला फिजिओथेरपी ॲडवाइस करतो. फिजिओथेरपी ही अतिशय उत्तम थेरपी आहे तुम्हाला सायटिकाच्या आजारामधून बरं करण्यासाठी, along with best homeopathic medicines. आता आपण बघूयात की उत्तम असे होमिओपॅथिक उपचार कोणते आहेत सायटिकासाठी. तर सगळ्यात महत्वाचं पहिलं होमिओपॅथिक औषध ते म्हणजे कोलोसिंथ 200. हे कुठल्या पेशंटला आपल्याला द्यायचंय, तर ज्यांना डाव्या बाजूच्या वेदना असतात, संपूर्ण डाव्या पायामध्ये वेदना असतात सायटिकाच्या, त्यानंतर प्रचंड शार्प शूटिंग पेन्स असतात आणि त्यातल्या त्यात आफ्टर सप्रेस्ड अँगर या वेदना सुरू झालेल्या असतात. अशा कंडिशनमध्ये कोलोसिंथ 200 दिवसातून 3 वेळा पेशंटला 5 दिवसांसाठी द्यायचं आहे. नंतरचं जे औषध आहे ते म्हणजे मॅकफॉस 200. मॅकफॉस 200 हे राईट साइडेड सायटिका, उजव्या बाजूने जर तुमचा पाय प्रचंड प्रमाणात दुखत असेल, sharp shooting electric like pains असतील, न्यूराल्जिक पेन्स असतील आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला मॅकफॉस 200 त्या पेशंटला उजव्या बाजूच्या सायटिकासाठी द्यायचं आहे. त्यानंतर तिसरं महत्वाचं म्हणजे नॅफॅलम 200. नॅफॅलम 200 हे औषध ज्या वेळेला पेशंटमध्ये शार्प शूटिंग पेन्स असतात, मुंग्या येणं, बधीर होणं, पाय जड होणं अशी लक्षणं सुद्धा तिथे पाहायला मिळतात. अशा कंडिशनमध्ये नॅफॅलम 200 दिवसातून 3 वेळा पेशंटला 5 दिवसासाठी द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे रस्टॉक्स 200. ज्यावेळेला पेशंटला एखाद्या इंजुरी होते, स्प्रेन होतो, पाय मुरगळल्यानंतर सायटिका चालू होतो, एखादा मार लागल्यानंतर सायटिकाच्या वेदना चालू होतात, त्यानंतर रस्टॉक्स 200 दिवसातून 3 वेळा 5 दिवसांसाठी पेशंटला द्यायचं आहे. अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेला पेशंट गरम पाण्याने शेकतो त्यावेळेला त्याला बरं वाटतं, रिलीव्ड बाय वॉर्म्थ हा सिम्पटम पाहायला मिळतो आणि रस्टॉक्सच्या ज्या वेदना असतात त्या रेस्टमध्ये त्या ॲग्रेवेट होतात. एका ठिकाणी बसल्यामुळे खूप वेळ त्या ॲग्रेवेट होतात आणि ज्यावेळेला पेशंट बसून उठतो त्यावेळेला सुरुवातीला उठल्यानंतर त्या वेदना वाढतात आणि हळूहळू चालल्यानंतर त्या वेदना कमी होतात. असं एक युनिक लक्षण आपल्याला रस्टॉक्समध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे आफ्टर इंजुरी जर सायटिका असेल तर तुम्ही रस्टॉक्स 200 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा पेशंटला 5 दिवसासाठी देऊ शकता. नंतर काही प्रमाणात ज्यावेळेला इंजुरी असते त्यावेळेला ज्यावेळेला हा सायटिकाचा त्रास सुरू होतो त्यावेळेला अलॉंग विथ रस्टॉक्स तुम्ही आणखीन 2 मदर टिंचर्स देऊ शकता. अर्निका मॉन्टना मदर टिंचर जे एक बेस्ट अँटी इन्फ्लामेटरी म्हणून होमिओपॅथीमधलं औषध आहे. तुमचं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह करायला अर्निका मॉन्टना हे मदत करतं. त्यामुळे सायटिक नर्वची जी सूज असते ती निश्चितपणे कमी होते. प्लस हायपरिकम मदर टिंक्चर, तर हायपरिकम आणि आर्निका हे दोन्ही मदर टिंक्चर समप्रमाणात एकत्र केल्यानंतर त्या त्या मदर टिंक्चरचे 10 ड्रॉप्स दिवसातून 3 वेळा तुम्हाला महिनाभरासाठी घ्यायचे आहेत आफ्टर इंजुरी ज्या वेळेला सायटिका होते. त्यानंतर एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे रेकवेग कंपनीचं. रेकवेग कंपनीचा ड्रॉप म्हणजे रेकवेग 71 जो ड्रॉप आहे, सो सायटिकाचा ड्रॉप आहे तो रेकवेग 71 म्हणून तुम्ही 15 थेंब अर्धा कप पाण्यात दिवसातून 3 वेळा महिनाभरासाठी along with homeopathic medicine, best homeopathic medicine तुम्ही ते घेऊ शकता. ही अतिशय उत्तम औषधं आहेत सायटिकासाठी. तरी सुद्धा जर तुम्हाला अशा काही तक्रारी असतील तर माझी अपॉइंटमेंट जर तुम्हाला बुक करायची असेल, या संदर्भात तुम्हाला काही माहिती असेल, माहिती हवी असेल, प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.